मित्रांनो, आज आपण 30 तारखेपर्यंत सकाळी 12 वाजेपर्यंत किती अर्ज आले, कोणत्या घटकात व सर्वात जास्त अर्ज असणारे घटक, कमी असणारे घटक व महिलांचे फॉर्म कोणत्या जिल्ह्यात किती आलेले आहेत, बँड्समॅनचे व SRPFचे, या सर्व घटकांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रत्येक घटकाची माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची होणार आहे, कारण फॉर्मची संख्या वाढलेली आहे व तारीखसुद्धा वाढलेली आहे, तर तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी टाईम भेटलेला आहे. व मराठी विद्यार्थी आपले जे मावळे आहेत त्यांचेसुद्धा फॉर्म भरण्यास काही विद्यार्थ्यांची ठिकाणी सुरुवात होईल, तर त्याच्यामध्ये सुद्धा फॉर्मची संख्या खूप जास्त वाढणार आहे. तर प्रत्येक अपडेट या संदर्भात आपण घेऊन येत असतो. यासाठी मित्रांनो, आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तसेच कमेंट सेक्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, ती टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्या, कारण जे व्हिडिओ यूट्यूबमध्ये बनवता येत नाही ते आपण छोट्या मोठ्या अपडेट टेलिग्रामवर टाकत असतो. व मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर चला मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. सर्वात प्रथम पुणे जेल या ठिकाणी 513 टोटल जागा आहेत, 49 ओपनच्या आहेत व 44,560 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर नवी मुंबई SRPF गट नंबर 11 344 टोटल जागा आहेत, 57 ओपनच्या आहेत व 13,168 एवढे अर्ज क्रमांक नवी मुंबई SRPF गट नंबर 11 या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर सर्वात मोठा जिल्हा व सर्वात जास्त जागा असलेले CP Mumbai 2572 एवढ्या जागा आहेत व 1,88,420 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी आलेले आहेत. मित्रांनो, ही कालची माहिती आहे, यामध्ये अजून संख्या वाढलेली व आज 2 लाखपेक्षा जास्त टोकन नंबर या ठिकाणी म्हणजे फॉर्म सबमिट होतील. काही विद्यार्थ्यांनी पेमेंटसुद्धा या ठिकाणी केलेले आहेत. यानंतर रायगड या ठिकाणी 391 टोटल जागा आहेत, 40 ओपनच्या व 14,269 एवढे अर्ज क्रमांक रायगड या ठिकाणी आलेले आहेत. यानंतर हिंगोली SRPF गट नंबर 12 222 टोटल जागा आहेत व 16,146 एवढे अर्ज क्रमांक SRPF गट नंबर 12 आलेले आहेत. यानंतर मुंबई जेल 717 टोटल जागा आहेत, 54 ओपनच्या व 74,536 एवढे अर्ज क्रमांक मुंबई जेल आलेले आहेत. यानंतर नागपूर SRPF गट नंबर 4 242 टोटल जागा आहेत व 11,132 एवढे अर्ज क्रमांक नागपूर SRPF गट नंबर 4ला आलेले आहेत व 33 ओपनच्या जागा या ठिकाणी आहेत. यानंतर CP Mumbai चालक 917 टोटल जागा आहेत, 77 ओपन, 77 लेडीजच्या व 39,720 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी आलेले आहेत. यानंतर गोंदिया SRPF गट नंबर 15 133 टोटल जागा आहेत, 26 ओपनच्या व 3649 एवढे अर्ज क्रमांक SRPF गट नंबर 15ला आलेले आहेत. त्यानंतर ठाणे सिटी 666 टोटल जागा आहेत, 105 ओपन, 106 लेडीजच्या व 14,729 एवढे अर्ज क्रमांक ठाणे सिटीला आलेले आहेत. यानंतर चंद्रपूर या ठिकाणी 137 टोटल जागा आहेत. ओपनच्या जागा नाहीत, फक्त कॅटेगरीच्या जागा आहेत व 13,838 एवढे अर्ज क्रमांक चंद्रपूर या ठिकाणी आलेले आहेत. यानंतर जालना SRPF गट नंबर 3, 248 टोटल जागा आहेत, 40 ओपनच्या व 14,932 एवढे अर्ज क्रमांक गट नंबर 3ला आलेले आहेत. यानंतर सातारा बँड्समॅन फक्त 12 जागा आहेत मित्रांनो. जागा आहेत, चांगल्या आहेत, 12 जागा पण खूप झाल्यात व या ठिकाणी 3260 एवढे अर्ज क्रमांक सातारा बँड्समॅनसाठी आलेले आहेत. यानंतर बुलढाणा SP 125 total जागा आहेत, 14 ओपनच्या, 13 लेडीजच्या व 4648 एवढे अर्ज क्रमांक बुलढाणा SP या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर नंदुरबार SP 151 total जागा आहेत, 3 ओपन, 2 लेडीजच्या व 5858 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर अमरावती SRPF गट नंबर 9, 218 टोटल जागा आहेत, 37 ओपनच्या व 16,168 एवढे अर्ज क्रमांक गट नंबर 9ला आलेले आहेत. यानंतर संभाजीनगर सिटी 212 टोटल जागा आहेत, 17 ओपन, 15 लेडीजच्या व 3249 अर्ज क्रमांक या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर पुणे SRPF गट नंबर 2, 362 टोटल जागा आहेत, 81 ओपनच्या व 13,726 एवढे अर्ज क्रमांक गट नंबर 2ला आलेले आहेत. त्यानंतर नागपूर जेल या ठिकाणी 255 टोटल जागा आहेत, 23 ओपनच्या, 26 लेडीजच्या व 39,266 एवढे अर्ज क्रमांक नागपूर जेल या ठिकाणी आलेले आहेत. संभाजीनगर जेल 315 टोटल जागा आहेत, 24 ओपनच्या, 27 लेडीजच्या व 56,869 एवढे अर्ज क्रमांक संभाजीनगर कारागृह या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर परभणी चालक 3 ओपनच्या व 2 लेडीजच्या, 3952 एवढे अर्ज क्रमांक परभणी चालक या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर संभाजीनगर SRPF गट नंबर 14, 173 टोटल जागा आहेत, 3 ओपनच्या व 9160 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर पुणे सिटी चालक या ठिकाणी 202 टोटल जागा आहेत, 17 ओपनच्या, 17 लेडीजच्या व 5221 एवढे अर्ज क्रमांक पुणे सिटी चालक या ठिकाणी आलेले आहेत. यानंतर मुंबई SRPF गट नंबर 8, 460 टोटल जागा आहेत, 79 ओपनच्या व 22,177 एवढे अर्ज क्रमांक मुंबई SRPF गट नंबर 8 या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर अकोला 195 टोटल जागा आहेत, 15 ओपनच्या, 16 लेडीजच्या व 14,244 एवढे अर्ज क्रमांक अकोला या ठिकाणी आलेले आहेत. यानंतर कोल्हापूर SRPF गट नंबर 16, 182 टोटल जागा आहेत, 27 ओपनच्या व 3479 एवढे अर्ज क्रमांक कोल्हापूर SRPF गट नंबर 16ला आत्तापर्यंत प्राप्त झालेले आहेत मित्रांनो. यानंतर बीड या ठिकाणी 165 टोटल जागा आहेत, 4 ओपनच्या, 2 लेडीजच्या व 7372 एवढे अर्ज क्रमांक बीड या ठिकाणी आलेले आहेत. पिंपरी चिंचवड या ठिकाणी 265 टोटल जागा आहेत, ओपनच्या नाहीत, फक्त कॅटेगरीच्या जागा या ठिकाणी आहेत व 8988 एवढे अर्ज क्रमांक पिंपरी चिंचवड या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. अमरावती ग्रामीण या ठिकाणी 198 टोटल जागा आहेत, 15 ओपनच्या, 16 लेडीजच्या व 14,512 एवढे अर्ज क्रमांक अमरावती ग्रामीणला आलेले आहेत. नांदेड या ठिकाणी 134 टोटल जागा आहेत, 0 ओपनच्या, 0 लेडीजच्या, फक्त कॅटेगरीच्या जागा नांदेड या ठिकाणी आहेत व 9672 एवढे अर्ज क्रमांक नांदेडला आतापर्यंत प्राप्त झालेले आहेत मित्रांनो. यानंतर वर्धा पोलीस 20 जागा टोटल आहेत, 2 लेडीजच्या, 2 ओपनच्या व 2698 एवढे अर्ज क्रमांक वर्धा पोलीस प्राप्त झालेले आहेत. यानंतर ठाणे ग्रामीण 81 टोटल जागा आहेत, 12 ओपनच्या, 9 लेडीजच्या व 9668 एवढे अर्ज क्रमांक ठाणे ग्रामीणला आत्तापर्यंत प्राप्त झालेले आहेत. यानंतर नागपूर सिटी 347 टोटल जागा आहेत, 53 ओपनच्या, 51 लेडीजच्या व 14,618 एवढे अर्ज क्रमांक नागपूर सिटी आत्तापर्यंत प्राप्त झालेले आहेत. यानंतर दौंड SRPF गट नंबर 7 224 टोटल जागा आहेत, 44 ओपनच्या व 6871 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर पुणे SRPF गट नंबर 1 315 टोटल जागा आहेत, 82 ओपनच्या व 9243 एवढे अर्ज क्रमांक पुणे SRPF गट नंबर 1ला प्राप्त झालेले आहेत. यानंतर लातूर चालक 20 टोटल जागा आहेत, 5 ओपनच्या, 3 लेडीज व 970 एवढे अर्ज क्रमांक लातूर चालकला आतापर्यंत प्राप्त झालेले आहेत. यानंतर सोलापूर SRPF गट नंबर 10 240 टोटल जागा आहेत, 55 ओपनच्या व 6123 एवढे अर्ज क्रमांक गट नंबर 10ला प्राप्त झालेले आहेत. यानंतर नागपूर ग्रामीण 124 टोटल जागा आहेत, 12 ओपनच्या, 12 लेडीजच्या व 7723 एवढे अर्ज क्रमांक नागपूर ग्रामीणला आलेले आहेत. गोंदिया 110 टोटल जागा आहेत, 7 ओपनच्या, 6 लेडीजच्या व 13,560 एवढे अर्ज क्रमांक गोंदिया या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर मित्रांनो नाशिक शहर 118 टोटल जागा आहेत, 11 ओपनच्या, 11 लेडीजच्या व 5671 एवढे अर्ज क्रमांक नाशिक शहरला आतापर्यंत प्राप्त झालेले आहेत. परभणी 111 टोटल जागा आहेत, 4 ओपनच्या, 5 लेडीजच्या व 3840 एवढे अर्ज क्रमांक परभणी या ठिकाणी आलेले आहेत. यानंतर पुणे लोहमार्ग 50 ओपनच्या कॅटेगरीच्या जागा नाहीत व 9825 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी आलेले आहेत. मित्रांनो, यानंतर तुम्ही ग्राउंडची तयारी चांगली करत आहात व लेखीची सुद्धा चांगली करत आहात, तुम्हाला यासाठी टाईमसुद्धा भेटलेला आहे, पण तुमची तयारी कितपत झालेली आहे हे ओळखण्यासाठी टेस्ट सिरीज सोडवणं खूप महत्त्वाचं असतं मित्रांनो. यासाठीच आपण एकदम कमी दरात टेस्ट सिरीज विद्यार्थ्यांना, सर्व गरीब विद्यार्थ्यांना व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना परवडेल या स्वरूपात आपण ठेवलेली आहे. याची प्राईस एकदम कमी ठेवलेली आहे मित्रांनो. तर यामध्ये डेली प्रत्येक विषयासंदर्भात टेस्ट सिरीज भेटेल तुम्हाला. प्रत्येक विषयाच्या रोज नवीन नवीन विषयाच्या तुम्हाला प्रश्न भेटतील सोडवायला. त्यानंतर तुमचे जे प्रश्न चुकलेले आहेत ते तुम्हाला एक्सप्लेनेशनसाठी भेटेल. सर्वच प्रश्नांचे एक्सप्लेनेशन भेटेल मित्रांनो. तुमचे जे प्रश्न चुकलेले आहेत त्याचे तुम्ही एक्सप्लेनेशन बघा, तुम्हाला तुमच्या प्रश्नात काय चुकलेलं आहे त्याचे डिटेल एक्सप्लेनेशन भेटेल. त्यानंतर यामध्ये चालू घडामोडीचा सुद्धा समावेश असेल. तुम्हाला कोणताही डाऊट असेल पोलीस भरती करत असताना, लेखीची तयारी करत असेल तर तुम्ही टेस्ट सिरीज घेतल्यानंतर तुम्ही तो प्रश्न सांगू शकता. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचा डाऊट, तुमचं जेही डाऊट असेल तुम्ही त्या ठिकाणी कव्हर करण्यात येईल मित्रांनो. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचा डाऊट त्या ठिकाणी क्लिअर करण्यात येईल. यासाठी मित्रांनो तुम्हाला जर इंटरेस्ट असाल, इंटरेस्ट काय मित्रांनो, तुम्ही हे जॉईन करायलाच पाहिजे, कारण खूप कमी स्वरूपात आहे, एकदम कमी प्राईसमध्ये आहे व एकदम तुम्हाला यामध्ये क्वालिटी भेटेल. तर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर खालील नंबरवर मेसेज करा, सर टेस्ट सिरीज एवढा मेसेज तुम्ही केला तरी तुम्हाला त्याचं डिटेलमध्ये भेटेल. तुम्हाला काहीही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही व्हॉट्सॲपवर सुद्धा मेसेज करू शकता मित्रांनो.
वाशिम या ठिकाणी 68 टोटल जागा आहेत, 6 ओपनच्या, 6 लेडीजच्या व 9260 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी आलेले आहेत. यानंतर यवतमाळ SP चालक 21 टोटल, 2 ओपनच्या, 1 कॅट लेडीजची व 3160 एवढे अर्ज क्रमांक यवतमाळ SP चालकला आलेले आहेत. यानंतर जळगाव या ठिकाणी 137 टोटल जागा आहेत, 11 ओपनच्या, 11 लेडीजच्या व 4947 एवढे अर्ज क्रमांक जळगावला आलेले आहेत. यानंतर धुळे SRPF गट नंबर 6 173 टोटल जागा आहेत, 8 ओपनच्या व 10,249 एवढे अर्ज क्रमांक धुळे SRPF गट नंबर 6ला आलेले आहेत. यानंतर चंद्रपूर SRPF गट नंबर 17 28 टोटल जागा आहेत, 5 ओपनच्या व 4421 एवढे अर्ज क्रमांक चंद्रपूर SRPF गट नंबर 17ला आलेले आहेत. यानंतर मीरा भाईंदर या ठिकाणी 231 टोटल जागा आहेत, 27 ओपनच्या, 26 लेडीजच्या व 5244 एवढे अर्ज क्रमांक मीरा भाईंदर या ठिकाणी आलेले आहेत. संभाजीनगर लोहमार्ग 80 टोटल जागा आहेत, 7 ओपनच्या, 7 लेडीजच्या व 4468 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी आलेले आहेत. सोलापूर ग्रामीण 85 टोटल जागा आहेत, 2 ओपनच्या, 4 लेडीजच्या व 4120 एवढे अर्ज क्रमांक सोलापूर ग्रामीण या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर पुणे लोहमार्ग चालक 18 टोटल जागा आहेत, 2 ओपनच्या, 1 लेडीजच्या व 682 एवढे अर्ज क्रमांक पुणे लोहमार्ग चालक या ठिकाणी आलेले आहेत. यानंतर CP Mumbai लोहमार्ग 51 टोटल जागा आहेत, 3 ओपनच्या व 4646 एवढे अर्ज क्रमांक CP Mumbai लोहमार्ग या ठिकाणी आलेले आहेत. यानंतर पुणे ग्रामीण या ठिकाणी 448 टोटल जागा आहेत, 38 ओपनच्या व 34,912 एवढे अर्ज क्रमांक पुणे ग्रामीण या ठिकाणी आलेले आहेत. यानंतर महिलांसाठी CP Mumbai महिला या ठिकाणी 34,000 फॉर्म आलेले आहेत. SP Buldhana 1200 form आलेले आहेत. संभाजीनगर जेल या ठिकाणी 5,500 फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर मीरा भाईंदर या ठिकाणी 1638 एवढे फॉर्म आलेले आहेत लेडीज पोलीससाठी. त्यानंतर पुणे जेल या ठिकाणी 13,288 फॉर्म आलेले आहेत. CP Mumbai चालक 4225, पुणे ग्रामीण या ठिकाणी 4351 म्हणजे 4351 एवढे फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर SP Kolhapur या ठिकाणी 3668 एवढे अर्ज क्रमांक आलेले आहेत. त्यानंतर पिंपरी चिंचवड या ठिकाणी 2651 एवढे फॉर्म महिला पोलीससाठी आलेले आहेत. यामध्ये मित्रांनो आपण बँड्समॅन सुद्धा कव्हर केलेले आहेत, SRPF सुद्धा कव्हर केलेले आहेत. बाकी लोहमार्ग, सिटी ग्रामीण आणि त्यानंतर एकदम लास्टला महिला पोलीस यांचे किती फॉर्म आलेले आहेत आपल्याला भेटलेल्या माहितीनुसार ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. यानंतर मित्रांनो तुम्हाला या संदर्भात, या जागेसंदर्भात किंवा पोलीस भरतीमध्ये काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तुम्ही फॉर्म भरल्यानंतर तुमचा टोकन नंबर व तुम्ही भरलेला जिल्हा आपल्याला व्हॉट्सअपवर मेसेज करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये ते अपडेट आपल्याला सांगता येईल. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हो मित्रांनो, पोलीस भरती करत असताना सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे मागची झालेल्या प्रश्नपत्रिका बघणे, त्यामध्ये कोणत्या प्रकारे प्रश्न आलेले आहेत, कोणत्या प्रकारे काठिण्य पातळीवर प्रश्न आलेले आहेत. मित्रांनो यासाठीच भारतीय प्रकाशन पुणे यांनी 40,000 जम्बो नंतर आता 45,000 जम्बो एवढे प्रश्नांचे संच एक पुस्तकामध्ये करून मित्रांनो, एकदम सुटसुटीत प्रत्येक घटकासाठी वेगवेगळे प्रश्न, त्या घटकावर आलेले प्रश्न एकाच ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या भरतीमध्ये आलेले हे सर्व एकाच ठिकाणी देऊन मित्रांनो तुमच्यासाठी ते अत्यंत सोपे करून दिलेले आहे. मित्रांनो, हे पुस्तक नव्हे तर स्मार्ट बुक आहे. यामध्ये प्रत्येक क्वेश्चन, प्रत्येक चॅप्टरचे मित्रांनो तुम्हाला ज्या क्वेश्चन अवघड वाटत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यामध्ये QR code दिलेला आहे. त्यांच्या ॲपवरून तुम्ही जर तो QR code scan केला तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन भेटेल मित्रांनो. डिटेलमध्ये एक्सप्लेनेशनसुद्धा त्यामध्ये दिलेले आहे मित्रांनो. प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी एक QR code आहे. त्या QR code scan करून तुम्ही त्या चॅप्टरवरील सर्व प्रश्न किंवा सर्व डाऊट त्या ठिकाणी सॉल्व्ह करून घेऊ शकता मित्रांनो. हे पुस्तक अत्यंत सोप्या भाषेत यामध्ये भारती प्रकाशन पुणे यांच्याकडून दिलेले आहे मित्रांनो. जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच त्यांना 40,000 जम्बो किंवा 45,000 जम्बो म्हणा, तुम्हाला ते पुस्तक लगेच काढून देतील मित्रांनो. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच हा पुस्तक घेऊन टाका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.